जात्या रे ईश्वरा तुला मान मी देते, जात्या रे ईश्वरा तुला मान मी देते. मैना माझी रे नवरी तिच्या लग्नाची हळद दळीते. नवरी माझी रे मयना तिच्या लग्नाची हळद दळीते. लग्नाची हळद दळीते, लग्नाची हळद दळीते. हळद दडा ग हौसीना गाणे म्हणा ग रीतीन. हळद दडा ग हौसीना गाणे म्हणा ग रीतीन. गाणे म्हणण्याचा मान घेतला मावसीन, घेतला मावसीन सुपारी दोन पान. गाणे म्हणण्याचा मान घेतला मावसीन, सुपारी दोन पान, सुपारी दोन पान. हळदीच्या रंगाना रंगीला माझा हात, हळदीच्या रंगाना रंगीला माझा हात. काशीच्या विश्वनाथा तू ये रे लग्नात, तुला मूळ मी धाडिते तू ये रे लग्नात. घाणा भरण्याच्या वेळी जात्या फिर तू गरगर, घाणा भरण्याच्या वेळी जात्या तू फिर गर गर. नवरी मैना रे झाली वरमाईचे आले डोळे भरून, नवरी मैना रे झाली वरमाईचे आले डोळे भरून. मांडवाच्या दारी हळद दळते ग कोण, मांडवाच्या दारी हळद दळते ग कोण. मानाची ग चुलती मोठी माय दोन, मानाची ग चुलती मोठी माय दोन. हळदळा ग मानाची गाण म्हणा ग मुखान, हळदळा ग मानाची गाण म्हणा ग मुखान. नवऱ्या मुलीची मावसी कशी आली दुरून, नवऱ्या नवऱ्या मुलीची मावशी कशी आली दुरून. मानाची चूल ती हळद दळायला आली. मानाची चूल ती हळद दळायला आली. हिरव्या रंगाची ग साडी चोळी जर तारी आली. हिरव्या रंगाची ग साडी चोळी जर तारी आली. मांडवाच्या दारी तुम्हा सांगते सेजीबाई. मांडवाच्या दारी तुम्हा सांगते सेजीबाई. नवरी माझी गमयना तिच्या हळदीची घाई. नवरी माझी गमयना तिच्या हळदीची घाई. मैना नवरी ग झाली अंगण पिवळा झालं. मैना नवरी ग झाली अंगण पिवळा झालं. केलं हळदीचं उंबल पाणी अंगणात सांडलं. केलं हळदीचं उंबल पाणी अंगणात सांडलं. बाळ माझा गणवैरा हळद लावा ग त्याला. बाळ माझा गणवैरा हळद लावा ग त्याला. अंगणात उभा घोडा आता निघेल तो परण्या. अंगणात उभा घोडा आता निघेल तो परण्या. लगन लागता ब्राह्मण बोले मंगल मूर्ती. लगन लागता ब्राह्मण बोले मंगल मूर्ती. ऐकून घे ग माझ्या लेकी जोडा जन्माचा संगती. ऐकून घे ग माझ्या लेकी जोडा जन्माचा संगती. लगन लागता ब्राह्मण बोले मंगल वेडा. लगन लागता ब्राह्मण बोले मंगल वेडा. ऐकून घे ग माझ्या लेकी नवरा साता जलमाचा जोडा. ऐकून घे ग माझ्या लेकी नवरा साता जलमाचा जोडा. माझ्या मैनाच्या लग्नात मामा उभा कंबर बांधून. माझ्या मैनाच्या लग्नात मामा उभा कंबर बांधून.
मांडव घातीला चहुकोपरे साधून, मांडव घातला चहुकोपरे साधून. मांडवाच्या दारी करवल्याचा जमला बाई घोडका, मांडवाच्या दारी करवल्याचा जमला बाई घोडका. नवरीची बहीण आधी मानाची ओळखा, नवरीची बहीण आधी मानाची ओळखा. सावळ्या महिनाच लगीन, नवरी झाली कावरी बावरी. सावळ्या महिनाच लगीन, नवरी झाली कावरी बावरी. मामा बोलतो भाचीला, नको घाबरू ग बाई, उद्या होशील नवरी. मामा बोलतो भाचीला, नको घाबरू ग बाई, उद्या होशील नवरी. मांडवाच्या दारी सखा भाऊ आणते पातळ, गुरु भाऊ घेतो पेशवाई. मांडवाच्या दारी सखा भाऊ आणतो पातळ, गुरु भाऊ घेतो पेशवाई. अशा बोलती नारी भावजया, आधी कोणाची नेसावी. अशा बोलती नारी भावजया, आधी कोणाची नेसावी. गुरु भाऊ मी ग केला जातीन धनगर, गुरु भाऊ मी ग केला जातीन धनगर. असा आहेर आणला जरीचा पितांबर, असा आहेर आणला जरीचा पितांबर. असा गुरु भाऊ माझा, त्याला मोठ्या लोकाचा शेजार. असा गुरु भाऊ माझा, त्याला मोठ्या लोकाचा शेजार. भाऊने सत ग बाई जरी काठाच धोतर, भाऊने सत ग बाई जरी काठाच धोतर. मांडवाच्या दारी आहेराले भारी भारी. मांडवाच्या दारी आहेर आले भारी भारी. वरमाईने सतिया साडी, भावाना आणली पितांबरी. वरमाईने सतिया साडी, भावाना आणली पितांबरी. हिरवा मांडव टाक जा नका घालू आला पाला. हिरवा मांडव टाक जा नका घालू आला पाला. असा बंधूचा ग बाई दवण्याचा गाडा आला. असा बंधूचा ग बाई दवण्याचा गाडा आला. लगन लागता अंगाच होते पाणी पाणी. लगन लागता अंगाच होते पाणी पाणी. सावळ्या नवरीच्या ग माग मामा उभे केले दोन्ही. सावळ्या नवरीच्या ग माग मामा उभे केले दोन्ही. अरे नवरीच्या बापा धन्य धन्य तुझी छाती. अरे नवरीच्या बापा धन्य धन्य तुझी छाती. हृदयाचा गोडा दिला परायाच्या हाती. हृदयाचा गोडा दिला परायाच्या हाती. जात्या ईश्वरा दडण दडता तुला लोटते. जात्या ईश्वरा दडण दडता तुला लोटते. माझ्या मनाची रे गुज तुझ्या जवळ बोलते. माझ्या मनाची रे गुज तुझ्या जवळ बोलते. मांडवाच्या दारी सखा भाऊ आणते पातळ. गुरु भाऊ घेतो पेशवाई. मांडवाच्या दारी सखा भाऊ आणतो पातळ. गुरु भाऊ घेतो पेशवाई. अशा बोलती नारी भावजया आधी कोणाची नेसावी. अशा बोलती नारी भावजया आधी कोणाची नेसावी. गुरु भाऊ मी ग केला जातीन धन घर.
गुरु भाऊ मी ग केला जातीन धनगर, असा आहेर आणला जरीचा पितांबर. असा आहेर आणला जरीचा पितांबर. असा गुरु भाऊ माझा त्याला मोठ्या लोकाचा शेजार. असा गुरु भाऊ माझा त्याला मोठ्या लोकाचा शेजार. भाऊने सत ग बाई जरी काठाच धोतर. भाऊने सत ग बाई जरी काठाच धोतर. आधी मूळ ग चिठ्ठी गणराया गणपती. आधी मूळ ग चिठ्ठी गणराया गणपती. संगे घ्यावी सरस्वती यावे कार्यारंभी, यावे कार्यारंभी. संगे घ्यावी सरस्वती यावे कार्यारंभी, यावे कार्यारंभी. बाळ माझा नवरा झाला बाई पुरवा त्याचे सोहळे. बाळ माझा नवरा झाला बाई पुरवा त्याचे सोहळे. पुरवा त्याचे सोहळे गरंगवल्या भिंती वर काढले बाहुले. पुरवा त्याचे सोहळे गरंगवल्या भिंती वर काढले बाहुले. लग्नाच्या अक्षदानी बाई भरले ग ताट. लग्नाच्या अक्षदानी बाई भरले ग ताट. असा बंधूचा आहेर ग त्याचे रुंद रुंद काट, त्याचे रुंद रुंद काट. असा बंधूचा आहेर ग त्याचे रुंद काट, त्याचे रुंद रुंद काट. मांडवाच्या गदारी रंगविले बाई जाते, मांडवाच्या गदारी रंगविले बाई जाते. वर लावा कुंकवाचा टिळा, लग्नाच्या मुहूर्ताला ग सारे आप्तजन झाले गोळा, सारे आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला ग सारे आप्तजन झाले गोळा, सारे आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला बाई कांडली सुपारी, लग्नाच्या मुहूर्ताला बाई कांडली सुपारी. नवऱ्या बाळाची बहीण ग अशी करवली नटली, अशी करवली नटली. नवऱ्या बाळाची बहीण ग अशी करवली नटली, अशी करवली नटली. बाई बहिणीचा भाऊ वाट चुकला वाड्याची, बाई बहिणीचा भाऊ वाट चुकला वाड्याची. काळोख अंधाराची ग धार मिरगाच्या पाण्याची, धार मिरगाच्या पाण्याची. काळोख अंधाराची ग धार मिरगाच्या पाण्याची, धार मिरगाच्या पाण्याची. माय तो वर माहेर, बाप तो वर यर झार, माय तो वर माहेर, बाप तो वर यर झार. भाऊ भाव जया बाई सर्व मायेचा बाजार, सर्व मायेचा बाजार. भाऊ भाव जया बाई सर्व मायेचा बाजार, सर्व मायेचा बाजार. असा बहिणीचा भाऊ गेला बहिणीच्या गावा, असा बहिणीचा भाऊ गेला बहिणीच्या गावा, गेला बहिणीच्या गावा ग सेलाई सरला नवा, सेलाई सरला नवा. माहेराच्या गवाट कशाची कुजबूज, माहेराच्या गवाट कशाची कुजबूज. माझ्या मनामध्ये झाले ग बंधूची हित गुज, बंधूची हित गुज. माझ्या मनामध्ये झाले ग बंधूची हित गुज, बंधूची हित गुज. बाईस पान पडल पंढरीला गेल्या वाणी, बाईस पान पडल पंढरीला गेल्या वाणी. असे ओले माझे केस चंद्रभागेला न्हाल्यावाणी, असे ओले माझे केस चंद्रभागेला न्हाल्यावाणी. मन माझ गेलं ग पंढरी, उभी राहली पायरीवर. मन माझ गेलं ग पंढरी, उभी राहली पायरीवर. नजर माझी ग गेली विठ्ठलाच्या तुऱ्यावर, नजर माझी ग गेली विठ्ठलाच्या तुऱ्यावर. आला विठ्ठल पाहुणा जनाबाईला तातडी, आला विठ्ठल पाहुणा जनाबाईला तातडी. हाती साडीचे तांदूळ जना उभ्यान पाखडी, हाती साडीचे तांदूळ जना उभ्यान पाखडी.
मन माझ गेलं ग पंढरी, उभी राहली गोट्यावरी. मन माझ गेलं ग पंढरी, उभी राहली गोट्यावरी. माझी नजर ग गेली रुक्मिणीच्या जुळ्यावरी. माझी नजर ग गेली रुक्मिणीच्या जुळ्यावरी. रुक्मिणा वाढते जेवायला पोळी ताटाच्या बाहेरी. रुक्मिणी वाढते जेवायला पोळी ताटाच्या बाहेरी. विठ्ठलाला झाली आठवण, जना रानात राहली. विठ्ठलाला झाली आठवण, जना उपासी रानात राहली. रुक्मिणा वाढते जेवायला पोळी काढून ठेवली. रुक्मिणा वाढते जेवायला पोळी काढून ठेवली. असा बोलतो विठ्ठल, जनीची सिदुरी बांधली. असा बोलतो मायाळू विठ्ठल, जनीची सिदोरी बांधली. विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात. विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात. जनाबाई धुण धुते चंद्रभागेच्या पाण्यात. जनाबाई धुण धुते चंद्रभागेच्या पाण्यात. विठ्ठलाच्या अंगावर आहे जरीचे कपडे. विठ्ठलाच्या अंगावर आहे जरीचे कपडे. विठ्ठलाच्या मंदिराचे आहे दरवाजे उघडे. विठ्ठलाच्या मंदिराचे आहे दरवाजे उघडे. विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात.
जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात, विठ्ठलाच्या कानामध्ये आहे सोन्याच्या बुगड्या. विठ्ठलाच्या कानामध्ये आहे सोन्याच्या बुगड्या. विठ्ठलाच्या मंदिराच्या आहे खिडक्या उघड्या. विठ्ठलाच्या मंदिराच्या आहे खिडक्या उघड्या. विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. पुढे पुढे पुंडलिक चाले, मागे चाले जनाबाई. पुढे पुढे पुंडलिक चाले, मागे चाले जनाबाई. नको देवी रुक्मिणा पाप लावू, आम्ही दोघे बहीण भाऊ. नको देवी रुक्मिणा पाप लावू, आम्ही दोघे बहीण भाऊ. विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, विठ्ठलाचा पितांबर सत्यभामेच्या धुण्यात, जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात. जनाबाई धुन धुते चंद्रभागेच्या पाण्यात.